उल्हासनगरमध्ये एक भीषण अपघात झालाय. या अपघातात 3 जण ठार झाले आहेत. एका भरधाव कारने रिक्षा आणि दुचाकींना जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. उल्हासनगरच्या कल्याण बदलापूर महामार्गावर पहाटेच्या सुमारास हा अपघात झालाय. या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला तर 3 जण गंभीर जखमी आहेत. कार चालक हा मद्यधुंद अवस्थेत होता अशी प्राथमिक माहिती आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले, तर कार चालक हा फरार असून पोलीस शोध घेत आहेत. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
पांढरे बोलतोय. आम्ही दोघं दोघं मित्र आणि माझा हेल्पर, आम्ही दोन ड्रायव्हर आणि माझा हेल्पर तिथं शांतीनगरला उभं होतो. एवढ्या स्पीडमध्ये तो आला, तो कारवाला माझ्या मित्राला उडवला. मी ट्रकच्या बाजूला थांबलेलो, मला तिथं दाबून टाकला. खूप वाचायचा प्रयत्न केला तर एवढा पूर्ण खपला निघाला इकडचा माझा. 5:15. भरपूर स्पीड, 3 जणांना मारलं त्यांनी, 2-3 रिक्षाला दाबून टाकलं, चेमून टाकलं, 2-3 कारांना हे करून टाकला. 3 डेड झाले. मी एक आहे, माझा मित्र एक आहे. जखमी भरपूर आहेत, 7-8 जण असतील.
Bureau report, 3D news, Ulhasnagar.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.